चित्रा वाघ यांनी शरद पवार यांना उद्देशून त्यांच्या कृषिमंत्री कार्यकाळातील शेतकरी आत्महत्यांचा प्रश्न आणि जलयुक्त शिवार अभियानाच्या स्थगितीवर तीव्र टीका केली आहे. असा खोचक व्हिडिओ त्यांनी एक्स सोशल मीडिया हँडलवरती पोस्ट केलेला आहे. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी आपण जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आमदार चित्रा वाघ यांनी सोशल मीडियावरून व्हिडिओ शेअर करत शरद पवार यांना उद्देशून विचारले, जेव्हा कृषी मंत्री होते तेव्हा राज्यात पंचावन्न हजारहून अधिक शेतकरी आत्महत्या झाल्या तरी त्यावेळेस शेतकऱ्यांबद्दल कळवळा आली नव्हती. आज शेतकऱ्यांचं दुःख सांगता त्याबद्दल आभार, पण त्यावेळी प्रत्युत्तर का दिलं नाही, असा खोचक सवाल देखील यावेळेस त्यांनी आपल्या व्हिडिओद्वारे उपस्थित केला आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना जल युक्त शिवार यासारख्या मोठ्या अभियानाने शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यावर महाविकास आघाडी सरकारने स्थगिती दिली. त्यावेळी शेतकऱ्यांसाठी कळवळा कुठे होती? राज्यातील शेतकरी आत्महत्यांच्या मुद्द्यावरून आमदार चित्रा वाघ यांनी थेट शरद पवार यांना खोचक सवाल विचारला आहे. आपल्या सोशल मीडिया हँडलवरून त्यांनी एक व्हिडिओ पोस्ट केला आणि शेतकऱ्यांसाठी पवारांनी केलेल्या संवेदनशीलतेबद्दल प्रश्न उपस्थित केले. आता चित्रा वाघ यांच्या या विधानानंतर राजकीय चर्चेला चांगलेच उधाण आले आहे. चित्रा वाघ यांच्या व्हिडिओमुळे शेतकरी समस्या आणि पवार यांच्या भूमिकेवर नव्या वादाला सुरुवात झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा नवनवीन आणि सडेतोड बातम्या आपल्यापर्यंत पोहोचतील.
नमस्कार माननीय पवार साहेब, शेतकऱ्यांबद्दल कळवळा दाखवल्याबद्दल आपले आभार. पण त्याच वेळेला आपण कृषी मंत्री असताना काय केलं आणि राज्यात पंचावन्न हजारहून अधिक शेतकरी आत्महत्या का झाल्या हेही सांगितलं असतं तर बरं झालं असतं. आमचे नेते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जल युक्त शिवार योजना तुमच्या महाविकास आघाडीने स्थगित केली साहेब, तेव्हा तुम्हाला शेतकऱ्यांचा कळवळा नव्हता का? मराठवाडा वॉटर ग्रीड स्थगित केली त्यावेळेला तुम्हाला शेतकऱ्यांचा कळवळा नव्हता का? अहो, बांधावर पन्नास हजाराचं आश्वासन दिलं आणि ते uddhav thackeray यांनी पूर्ण नाही केलं साहेब, तेव्हा तुम्हाला शेतकऱ्यांचा कळवळा नव्हता का हो? आमच्या देवाभाऊंनी शेतकऱ्यांच्या जीवनात मोठं परिवर्तन घडवलंय आणि घडवतायत. समृद्धी महामार्ग हा शेतकऱ्यांसाठी होता, तुम्ही त्याला विरोध करण्याचा पवित्रा घेतला. तुम्ही फक्त सत्तेचं राजकारण केलं, पण राजकारण हा सेवेचा सुद्धा भाग आहे ना पवार साहेब? असू द्या, पण आपल्या राजकारणासाठी किमान आमच्या शेतकऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवू नका.